असे पीस टाईप म्हणजे पीस टाईप फोडी आहेत त्याच्यात. तर अं, सांगा तुम्ही कधी खाल्लंय का नाही? तर भाजी दाखवतो. खरंच आतुरता लागली असेल तुम्हाला भाजीची, असं तोंडाला पाणी नाही, भाजी बघितली तोंडाला पाणी सुटणारच आहे तुमच्या, विषयच नाही. भाजीच भारी, एकदम भारी. कोणाच्या बी तोंडाला पाणी सुटणार असं रस्सा आणि भाजी. मग बघ. नमस्कार मंडळी, नमस्कार मित्रांनो. आज सकाळ सकाळचं लवकर आलतो थोडंसं, अं, घरून डबा पण आणला होता. तर डब्यामध्ये काय भाजी असणार आहे तुम्हाला दाखवतो. म्हणजे एकदम सुपर भाजी आहे. तुम्ही खाल्ली का नाही काय माहीत कधी. आता त्याची काय रेसिपी आपण अं, दाखवली नाही, पण अं, तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की सांगा ही भाजी तुम्ही खाल्ली का नाही. तर भाजी काय असणार आहे तुम्हाला तर सांगतो मी. तर तुम्हाला सुरुवातीला सांगतो, त्या भाजीसोबत अं, कांदा एकदम भारी लागतो बरं का. आणि मी दुसरं पण त्याच्यासंग थोडंसं तोंडी लावायला आणलेलं आहे घरून. आज थोडंसं लवकर आलतो शेतामध्ये, लाईट पण लवकर होती. म्हणलं आपण नाही का घरीच अं, म्हणजे डबा घेऊ घरून आणि शेतामध्ये निवांत जेवू. तर लाईट नाही आली अजून, आपण बसलोत, म्हणलं थोडंसं क- जेवून घेऊ. पण आपला डबा मित्रांसोबत, आपल्या सगळ्या यूट्यूब मित्रांसोबत शेअर करू. म्हणलं काय आहे भाजी, काय आहे. कांदा म्हणलं तुम्हाला तर नक्की आठवलं असेल भाजी नेमकं काय असणार आहे. खरं आहे का नाही? कांदा कांदा म्हणलं एकदम तोंडाला असं चव आल्यासारखं आणि वाटत असेल भाजी कोय असन काय असन. भाजी लय भारी आहे मित्रांनो, एकदम भारी म्हणजे खतरनाक भाजी आहे. आज पण ऊसाला पाणी चालू आहे. ऊस तर तुम्ही काल पाहिलं कालच्या व्हिडिओमध्ये कसं काय चालू आहे. ऊस एकदम भारी आहे. आणि तुम्ही भरपूर असा व्हिडिओ पाहिला तो टेक्निकल एकदम म्हणजे भारी, म्हणजे निवांत बसायचं, पाणी देऊन सोडून द्यायचं आणि निवांत बसायचं, फक्त टायमाला जाऊन बघायचं कसं काय काय झालं की नाही. पण अं, मित्रांनो तुम्हाला सांगतो, तर आजची आपली भाजी बघायची तुम्हाला खरं भाजी काय असणार आहे ते तुम्हाला लवकरच सांगतो मी. तर अं, बाजरीच्या भाकरी इथं विषय आहे. आता तुम्हाला बाजरीच्या भाकरी म्हणलं तर भाजी तर कळाली असेल, थोडीफार तरी कळाली असेल मित्रांनो. तर गेच करा काय असेल भाजी. आणि कांदा आहे, हे बघा कांदा आहे, कांदा. कांद्यासोबत काय असतंय अजून तुम्हाला म्हणजे आता निम्म्यात आलं आला असेल तुमच्या, आता आता आला असणार आहे, आता आला असणार आहे. एकदम भारी असे पीस टाईप म्हणजे पीस टाईप फोडी आहेत त्याच्यात. तर अं, सांगा तुम्ही कधी खाल्लंय का नाही. तर भाजी दाखवतो. खरंच आतुरता लागली असेल तुम्हाला भाजीची, असं तोंडाला पाणी नाही, भाजी बघितली तोंडाला पाणी सुटणारच आहे तुमच्या, विषयच नाही. भाजीच भारी, एकदम भारी. कोणाच्या बी तोंडाला पाणी सुटणार असं रस्सा आणि भाजी. मग बघायची का तुम्हाला भाजी काय आहे ते? ही बघा भाजी.
कळली का भाजी? काय भाजीत पीस आहेत पीस. अहो चिकनचे पीस नाही तर डुबुकवाड्या डुबुकवाड्या. तुमच्याकडे आहे का डुबुकवाड्याची भाजी? तुम्हाला वाटलं असं कांदा, बाजरीची भाकर, चिकनची भाजी असणार. अहो डुबुकवाड्या डुबुकवाड्या नीट बघा. आणि काळा रस्सा आहे, वाट्यावर वाटून असं मस्तपैकी झणझणीत कालून आहे. खाल्लंय का डुबुकवाड्याचं कालून? डुबुकवाड्या डुबुकवाड्या खाल्ल्या कधी? डुबुकवाड्या वय हे बघा, डुबुकवाड्याचा रस्सा बिस्सा एकदम असं खतरनाक आहे, झणझणीत असं कढीपत्ता. आणि त्याच्यात तुम्हाला सांगतो कांदा भाजून आणि फुटाणे एकदम भारी. आणि आपल्या गावाकडं गावरान पद्धतीने वरोटे वाटून वाटण काढलेलं आहे मित्रांनो, आणि एकदम झणझणीत. आणि या मग मित्रांनो झणझणीत. आणि तुम्ही खाल्लेलं आहे का नाही सांगा कमेंटमध्ये. एकदम असं झणझणीत कालून आहे. आणि चला मग जेवायला या, आपण थोडंसं जेवू आता. कांदा तर हाय कांदा एकदम भारी. तर मित्रांनो या कांद्यासोबत डुबुकवाड्याची भाजी खायला, एकदम अशी खतरनाक झालेली आहे. तर आपण खाणारच इथं. तर मस्तपैकी भाजी आहे. ह्या आहे डुबुकवाड्या, म्हणजे पिठाचं असतंय. तर कांदा हा आहे कांदा. तुम्हाला म्हणलो दुसरं मी फुलवर आणली होती थोडीशी तोंडी लावायला, फुलवर लावू म्हणजे तोंडी लावा शेतामध्ये एकदम भारी असं जेवण वगैरे नक्की भारी जातं तुम्हाला सांगतो. आणि चला आपला व्हिडिओ नक्की शेअर करा आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला भेटू असंच आपल्या शेतातल्या नवीन व्हिडिओमध्ये.
कांदा, बाजरीची भाकर, डुबुकवाड्याचं कालवण आपण घेतलंय मस्तपैकी. चला मग मित्रांनो बसतो, जेवण करतो. या मग जेवायला तुम्ही पण. तर नक्की कमेंटमध्ये सांगा डुबुकवाड्याची भाजी खाल्ली की नाही तुम्ही. चला मग भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.